हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. एखाद्याला कारलं आवडत नसेल पण तुम्ही जर अशा पद्धतीची भाजी बनवून दिली तर त्याला कळणारही नाही की तो कारल्याची भाजी खातोय. सांगायचा उद्देश म्हणजे ही कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही, त्याचबरोबर खाण्यासाठीही खूप छान अप्रतिम अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे 4 कारली घेतलेली आहेत, त्याची देठ काढून घ्यायचं व एका कारल्याचे 2 भाग होतील असं कट करून घ्यायचं. तुम्हाला जर अशा पद्धतीने घ्यायचं नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या पीसेसमध्ये गोल कटही करून घेऊ शकता, पण आपण इथे भरली कारली बनवतोय त्यासाठी मी इथे एका कारल्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. त्यामधल्या बिया काढून घेण्यासाठी घरात जो पिलर असतो त्याच्या मदतीने अशा पद्धतीने गोल गोल फिरवून आतल्या सर्व बिया काढून घेऊ शकतो. अगदी सहज यातल्या बिया निघतात. इथे पाहू शकता पूर्ण बिया निघालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व कारल्यामधील बिया काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर असा पिलर नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीनेही या बिया काढून घेऊ शकता. या बिया काढल्यानंतर जर तुम्हाला आवडत असतील तर याला मधून 2 चिरा देऊन घेतल्या तरीही छान, पण मला जास्त शिजलेली भाजी आवडत नाही म्हणून मी फक्त एकाचे 2 भाग केलेले आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं व कारल्याचा कडूपणा जाण्यासाठी मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. गुळापेक्षाही मिठाने कारल्यातील कडूपणा हा कमी होतो. याला आता असंच 20 ते 25 मिनिट ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेण्याची तयारी करू. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 मोठे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे व अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. आपण इथे भरली कारली बनवत असल्यामुळे मसाला बनवून घेण्यासाठी मी इथे हे कांदे मऊ करून घेत आहे. कांदे अगदी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. इथे पाहू शकता कांदा अगदी छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याला हलकंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. इथे कांदा थंड झालेला आहे. हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. त्याचबरोबर यामध्ये अजून काही साहित्य घालणार आहोत. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर इथे देठासकट घालायची. शक्यतो देठासकट घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या व एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कच्चाच घातलेला आहे व पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथे पाहू शकता अशा पद्धतीचं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत इथे कारल्यातलेही कडूपणा बऱ्यापैकी कमी झालेला असेल, कारण 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. आता याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. मी इथे कढाईमध्ये 4 चमचे तेल गरम करत ठेवलेलं होतं. यामध्येही कारली सोडायची व कारली 50% शिजली जातील इतपत फ्राय करून घ्यायचं. याने काय होतं, कारल्यातील कडूपणा हा पूर्ण निघून जातो. कारली अजिबात कडू लागत नाहीत. कारली फ्राय करून घेतल्यामुळे यात अजिबात कडूपणा राहत नाही. ज्यांना कारलं आवडत नाही तेही अगदी आवडीने खातात. इथे पाहू शकता कलर यायला लागला की याला काढून घ्यायचं. छान 10 ते 15 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं. इथे कारली छान फ्राय झालेली आहे, त्याला आता काढून घ्यायचं. इथे पाहू शकता त्याला अगदी छान असे डाग पडलेले आहेत, म्हणजे छान असे फ्राय झालेले आहेत. आता याच तेलामध्ये फोडणी द्यायला घेऊ. तेल गरम आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की परत अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये एक मोठा चमचा बेसन घालायचं. बेसन घातल्यामुळे काय होतं, भाजीला कन्सिस्टन्सी अगदी छान येते. त्यामुळे मी इथे पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा बेसन घेतलेला आहे. ते तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. मिनिटभर याला छान परतवून घेऊ. बेसन छान परतवून झालेलं आहे. यामध्ये आता बनवून घेतलेलं कांदा व टोमॅटोचं वाटण घालायचं. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल.
वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये चिमूटभर हिंग घालायची व हिंग 1-2-3 मिनिट छान परतवून घ्यायचं. सुरुवातीलाच हिंग घातली तर ती करपली जाऊ शकते, म्हणून मी इथे वाटण छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये हिंग घातलेली आहे. यामध्ये आता सुके मसाले घालू. सुक्या मसाल्यांमध्ये 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे मसाले छान परतवून घ्यायचे. याला 1 मिनिटभर परतवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता पाणी घातल्यानंतर या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. इथे पाहू शकता मी यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता या संपूर्ण मसाल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ इथे फक्त ग्रेव्ही पुरतंच घालायचं, कारण आपण कारल्यालाही मीठ लावून पाण्यात ठेवलेलं होतं. इथे कारल्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये आता कारली सोडायची. मसाल्यांमध्ये कारली सोडल्यानंतर यामध्ये कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालायचं. पाणी इथे गरम केलेलंच यूज करायचं, थंड पाणी घालायचं नाही.
आता ही भाजी 10 ते 15 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची. इथे भाजी छान शिजली गेलेली आहे. यामध्ये आता 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा व भरपूर अशी कोथिंबीर घालायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट सर्वात शेवटी घातला की खातेवेळी दाताखाली छोटे छोटे क्रिस्टल्स आले की भाजी खायला अगदी छान लागते, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट शेवटी घालायचा. इथे आपली मसाला कारली किंवा भरली कारली म्हणू शकता, कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी ही चमचमीत अशी कारल्याची भाजी नक्की एकदा बनवून पहा. इथे आपली भरली कारली बनवून तयार झालेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.